उपाशी पोटी कडुलिंबाची पाने खाल्ल्याने मुळासकट बरे होतात हे 14 आजार तुम्हाला माहीत आहेत का? श्री स्वामी समर्थ मित्रांनो, स्वागत आहे तुमचं स्वामी माझे गुरुमाऊली या चॅनलमध्ये. कडुलिंबाची पाने असोत किंवा देठ, दोन्हीही आयुर्वेदिक दृष्टिकोनातून आरोग्यासाठी खूप फायदेशीर मानले जातात. कडुलिंबाच्या पानामध्ये असे अनेक औषधी गुणधर्म आढळतात जे आरोग्यासाठी उपयुक्त असतात आणि तुम्हाला अनेक समस्यापासून दूर ठेवू शकतात. कडुलिंब चवीला कडू असते, मात्र दररोज रिकाम्या पोटी कडुलिंबाचे सेवन केल्याने आरोग्याच्या अनेक समस्या दूर होऊ शकतात. या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेऊया की रोज 5 ते 6 कडुलिंबाची पाने चावून खाल्ल्यास त्याचे आरोग्यास काय फायदे होऊ शकतात याबाबत जाणून घेऊया. चवीला कडू असणारी कडुलिंबाची पानं आपल्या आरोग्यासाठी वेगवेगळ्या पद्धतीने फायदेशीर ठरतात. औषधी गुणांनी भरलेली कडुलिंबाची पाने अनेक आजार दूर करतात. कडुलिंबाच्या पानांचे रोज सेवन केल्यास रोगप्रतिकारक शक्ती मजबूत होऊन अनेक आजारांना प्रतिबंध करता येते. 1 नंबर, शरीराला संसर्गापासून वाचवण्यासाठी कडुलिंबाची पाने खूप प्रभावी आहेत. मुरूम, डाग, टॅनिंग, निस्तेज आणि कोरडी त्वचा यासारख्या त्वचेच्या अनेक समस्यांवर उपचार करण्यासाठी कडुलिंबाचा वापर केला जातो. 2 नंबर, विषाणूजन्य ताप, सर्दी, खोकला आणि घसादुखी बरं करण्यासाठी फंगल आणि अँटीव्हायरल गुणधर्मांनी युक्त कडुलिंबाचे सेवन केल्यास तात्काळ आराम मिळतो. आज आपण जाणून घेऊया रोज 10-12 कडुलिंबाच्या पानांचे सेवन केल्यास कोणकोणते रोग बरे होऊ शकतात. 3 नंबर, रिकाम्या पोटी कडुलिंबाची पाने खाल्ल्यास आतड्यांचे आरोग्य चांगले राहते. 4 नंबर, रिकाम्या पोटी कडुलिंबाच्या पानांचे सेवन केल्याने यकृत निरोगी राहते. कडुलिंबाच्या पानांचे दाहक विरोधी गुणधर्म मुक्त रॅडिकल्समुळे निर्माण होणाऱ्या ऑक्सिडेटिव्ह तणावाशी लढतात. ऑक्सिडेटिव्ह ताण यकृताच्या ऊतींचे नुकसान करते. यकृत निरोगी ठेवण्यासाठी कडुलिंबाची पाने गुणकारी आहेत. 5 नंबर, कडुलिंबाच्या कडू चवीमुळे रक्तातील साखर नियंत्रित राहते. ज्यांच्या रक्तातील साखरेचे प्रमाण जास्त आहे त्यांनी दररोज कडुलिंबाच्या पानांचे सेवन करावे. आयुर्वेदानुसार कडुलिंबाच्या पानामध्ये कडू आणि तुरट रस आढळतो, जो रक्तातील साखर नियंत्रित करतो. 6 नंबर, कडुलिंबाचे सेवन बद्धकोष्ठता आणि सूज दूर करण्यासाठी खूप प्रभावी आहे. कडुलिंबाच्या पानामध्ये असलेले फायबर मल बाहेर टाकण्यास मदत करते आणि पोट फुगण्यापासून आराम देते. 7 नंबर, रिकाम्या पोटी कडुलिंबाची पाने खाल्ल्याने आरोग्याला अनेक फायदे होतात. जे लोक रक्ताच्या समस्येने त्रस्त आहेत त्यांनी आपल्या दिवसाची सुरुवात कडुलिंबाच्या पानांच्या सेवनाने करावी. असे केल्याने ॲनिमियाच्या समस्येपासून आराम मिळू शकतो. तसेच रक्ताची कमतरता भरून काढण्यासाठी कडुलिंबाची पाने खूप मदत करू शकतात.
8 नंबर, त्वचेची नैसर्गिक चमक वाढवण्यासाठी कडुलिंबाच्या पानांचा तुम्हाला खूप उपयोग होऊ शकतो. यासाठी रिकाम्या पोटी कडुलिंबाची पाने धुवून चावून खा. असे केल्याने केवळ त्वचेच्या समस्येपासून आराम मिळत नाही, तर त्वचेला नैसर्गिक चमकही येऊ शकते. 9 नंबर, शरीराची रोगप्रतिकारक शक्ती मजबूत असणे खूप गरजेचे आहे. यासाठी रिकाम्या पोटी कडुलिंबाची पाने खा. असे केल्याने रोगप्रतिकारक शक्ती तर वाढतेच, कारण यामध्ये antioxidant, antibacterial, anti inflammatory, antifungal इत्यादी गुणधर्म आढळतात. यामुळे शरीराला अनेक संक्रमणापासून दूर ठेवता येते. 10 नंबर, रक्तातील साखरेचे नियंत्रण. खराब जीवनशैलीमुळे मधुमेहाच्या रुग्णांची संख्या सातत्याने वाढत आहे. तसेच लोक अजूनही घरगुती उपचारावर विश्वास ठेवतात. यापैकी एक घरगुती उपाय म्हणजे सकाळी रिकाम्या पोटी कडुलिंबाची पाने खाणे. असे केल्याने रक्तातील साखर नियंत्रित राहण्यास मदत होते. 11 नंबर, रक्त शुद्ध राहण्यासाठी कडुलिंबात असे औषधी गुणधर्म आहेत की ते शरीरातील रक्त पूर्णपणे शुद्ध करते. हे रक्तातील विषारी पदार्थ काढून रक्त डिटॉक्सिफाय करते. तुमचं रक्त शुद्ध राहिल्यास तुम्हाला कोणताही आजार होणार नाही. 12 नंबर, पोटासाठी फायदेशीर. कडुलिंब केवळ आपल्या त्वचेसाठीच नाही तर पोटासाठीही खूप फायदेशीर मानला जातो. यामध्ये असलेले गुणधर्म ॲसिडिटीसाठी खूप उपयुक्त आहेत आणि कडुलिंबाची पाने पाण्यात उकळून सकाळी सकाळी रिकाम्या पोटी प्यायल्यास ॲसिडिटी आणि पोटदुखीपासून आराम मिळतो. 13 नंबर, रोगप्रतिकारक शक्ती वाढवण्यासाठी फायदेशीर. कडुनिंबाच्या पानामध्ये अनेक प्रकारचे जीवनसत्वे, खनिजे आणि अँटीऑक्सिडंट असतात, जे आपली रोगप्रतिकारक शक्ती वाढवण्यास मदत करतात. एवढेच नाही तर सर्दी आणि फ्लूसारखे आजार बरे करण्यासाठी याचा उपयोग होतो. 14 नंबर, साधारणपणे कडुलिंबाच्या पानांची पेस्ट बनवून त्यातून काढलेला रस सेवन केला जातो. ताज्या कडुलिंबाच्या पानांचा रस नेहमी सेवन करा. हवं असल्यास कडुलिंबाची पानं तव्यावर कोरडी भाजून हाताने मॅश करून त्यात लसूण आणि मोहरीचं तेल घालून भातासोबत खाऊ शकता. कडुलिंबाच्या पानांचे सेवन करताना अशी खबरदारी घ्या. एकावेळी खूप कडुलिंबाची पाने खाऊ नका. कडुलिंबाची पाने जितकी जास्त खावीत तितके चांगले पोषण मिळेल असे अनेकांना वाटते. मात्र याचे नेहमी कमी प्रमाणात सेवन करा. जर तुम्हाला आजार असेल तर सेवन करण्यापूर्वी डॉक्टरांशी बोला. तर मित्रांनो आणि मैत्रिणींनो, आजचा हा माहितीपूर्ण व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते मला नक्की कमेंटमध्ये सांगा आणि आपल्या कमेंट बॉक्समध्ये तुम्हाला ह्यातला कोणता उपाय आवडला तेही मला सांगा. भेटूया असंच आपण पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत धन्यवाद.